आगामी विटा नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरात सुरू आहे. विटा शहरातील राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत असून मतदारांपासून ते पक्षांपर्यंत सर्वत्र चर्चेचा विषय बनला आहे. यंदाच्या निवडणुकीत अनेक नवीन चेहरे राजकारणात पदार्पण करण्यास सज्ज झाले आहेत. विटा नगरपालिकेची निवडणूक भाजप विरुद्ध शिवसेना अशी दुरंगी होणार आहे. त्यामुळे दररोज संदर्भ बदलत आहेत. मात्र प्रत्येक पक्षातून इच्छुकांची गर्दी असल्याने नेत्यांनी कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याचे आदेश दिले आहेत. नेत्यांच्या बैठका सुरू असून स्वबळावर की एकत्रित लढायचे याची खलबते सुरू आहेत. लवकरच राजकीय भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षाकडून इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची हालचाल वाढली असून प्रचाराची प्राथमिक तयारीही सुरू झाली आहे. काही ठिकाणी बैठका तर काही ठिकाणी जनसंपर्क मोहिमा गती घेत आहेत. अनेक नवीन इच्छुक तिकिटासाठी वाट पाहत आहेत. तिकीट नाही मिळाले तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे यावेळी कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवायचीच असा इच्छुक उमेदवारांचा निर्धार आहे. विटा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी झटणारा नगरसेवक असावा अशी अपेक्षा नागरिकांची असल्याने या सामाजिक कार्यकर्त्यांनी निवडणूक लढावी अशी अपेक्षा आणि मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. त्यामुळे अनेक सामाजिक कार्यकर्ते मैदानात उतरण्याची शक्यता असल्याने इच्छुकांची संख्या वाढणार आहे. राजकीय समीकरणे आणि स्थानिक विकासाच्या मुद्द्याच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक अधिक चुरशीची होणार असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. पालिका निवडणुकीचे वातावरण दिवसेंदिवस तापत चालले आहे. टक्कर देण्यासाठी राजकीय पक्षांनी तोलामोलाचे उमेदवार एकमेकांविरोधात रिंगणात उतरवण्याची रणनीती आखली जात आहे. उमेदवार आणि कार्यकर्त्यांची धावाधाव सुरू झाली असून मोर्चे बांधणीमुळे निवडणुकीचा रंग चढू लागला आहे. दोन हजार सोळाच्या पालिका निवडणुकीवेळी जे इच्छुक रिंगणात उतरले होते त्यातील अपयशी उमेदवार पुन्हा मैदानात उतरण्याचा पूर्ण तयारीत आहेत. तसेच यावेळी नवीन चेहरेही जास्तीत जास्त रिंगणात दिसणार आहेत. विटा पालिकेच्या प्रभागामध्ये पडलेल्या आरक्षणानुसार त्या प्रभागातील इच्छुकांची भाऊ गर्दी आहे. त्यामुळे पक्षाकडून तिकीट न मिळालेले इच्छुक बंडखोरी करण्याची शक्यता असल्याने बंडखोरांची संख्या वाढणार असून या बंडखोरांना रोखणे हे आव्हान ठरणार आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.